वर्ध्यात भव्य नॅशनल कराटे चॅम्पियनशिपचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विविध राज्यासह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून 500हून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. सेल्फ डिफेन्ससाठी कराटे अतिशय महत्त्वाची भूमिका बजावते, त्यामुळे मुलांसह मुलींनी सुद्धा सहभाग नोंदविला. दोन दिवसीय कराटे चॅम्पियनशिप स्पर्धा थाटात पार पडली. कराटे चॅम्पियनशिपला काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून होते. अग्रवाल यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. शरीर सदृढ व निरोगी आरोग्यासाठी अशा स्पर्धेची आवश्यकता असल्याचे मत शैलेश अग्रवाल यांनी बोलून दाखविले.
या ठिकाणी वर्धेसारख्या आपल्या शहरामध्ये या ठिकाणी आयोजकांनी खूप चांगलं या कराटे स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी घेतलं आहे. या ठिकाणी समप्रमाणात मुलं मुली आपल्याला खेळाडू बघायला मिळत आहेत. खऱ्या अर्थाने या बदलत्या जगात बदलत्या वेळेत मुलींना आत्मसंरक्षण करणं गरजेचं आहे. मुलांनासुद्धा मैदानी खेळांची गरज आहे. मोबाईलच्या या युगात मैदानी खेळातून मुलं बाद होत आहेत आणि अशा वेळेस कराटेसारख्या मैदानी खेळाचं आयोजन करणं आणि त्याच्या स्पर्धा घेणं आणि मुलांना या खेळाकडे आकर्षित करणं हे खरंच अभिनंदनपर कार्य या ठिकाणी या आयोजकांनी केलं आहे असं मला वाटते. आणि अशा प्रकारच्या आयोजनांची समाजात नितांत आवश्यकता आहे. अशा प्रकारचे आयोजनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात व्हावं एवढ्याच यावेळेस शुभेच्छा, सदिच्छा आणि इच्छा प्रकट करतो.
हे ओपन नॅशनल कराटे चॅम्पियनशिप आहे ट्रॅडिशनल शोतोर्यू ह्या संघटनेतर्फे नॅशनल कराटे. याच्यामध्ये 500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. विविध जिल्ह्यातून आणि काही विविध राज्यातून सुद्धा इथे लोक आलेले आहे खेळायला. याच्यामध्ये बक्षीस असं आहे, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ हे मेडल असते. प्रत्येक एज अँड वेट कॅटेगरीमध्ये मेडल असते आणि एक मेगा इव्हेंट असते, ब्लॅक बेल्ट लेडीज जेंट्स वेगवेगळे, त्याच्यामध्ये कॅश प्राईजसुद्धा असते. तर ब्लॅक बेल्टमध्ये 5000, 3000, 2000 अशी कॅश प्राईज आणि एक भव्य मोठी ट्रॉफी हे दिल्या जाते. महाराष्ट्रातून वाशिम, लातूर, चंद्रपूर, नागपूर, इकडे यवतमाळ, नागभीड असे अनेक जिल्ह्यातून लोक आलेले आहे.